इचलकरंजीतील महापालिकेच्या राजाराम मैदानाची दुरावस्था झाली असून त्या ठिकाणी क्रिकेट खेळताना विविध समस्या उद्भवतात. त्यामुळं कोरोची इथं पाच एकर जागेत स्वतंत्र मैदान तयार केले. या ठिकाणी पाच ते एकोणीस वर्षापर्यंतच्या क्रिकेट खेळाडूंना राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचं प्रशिक्षण दिलं जाणार असल्याची माहिती चॅम्पियन्स सहारा क्रिकेट अकॅडमीचे मुख्य मार्गदर्शक आनंदा दापोरे आणि युवराज येवलुसकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
चॅम्पियन्स सहारा क्रिकेट अकॅडमी गेल्या अकरा वर्षांपासून क्रिकेट खेळाडूंना प्रशिक्षण देत आहे. या अकॅडमीनं इचलकरंजीजवळ कोरोची इथं स्वतंत्र मैदान सुरू केलंय. दर्जेदार खेळाडू तयार करण्याचा अकॅडमीचा अनुभव आहे. या अकॅडमीचे दहाहून अधिक खेळाडू महाराष्ट्र संघाकडून निवडले गेले आहेत, तर Kolhapur जिल्हा संघ आणि पुण्यातील क्लबकडून तीस खेळाडू निवडले गेले आहेत. आता हरीश खंडेलवाल आणि भरत पाटील यांना सोबत घेऊन पाच एकरामध्ये अत्याधुनिक सुविधांनी युक्त मैदान तयार केलंय. या जागेवर गवताचं आणि सिमेंटचंही मैदान असून या मैदानावर दिवसा आणि रात्रीही प्रशिक्षण दिलं जात आहे. सध्या या ठिकाणी ऐंशी खेळाडू प्रशिक्षण घेत आहेत. या खेळाडूंना ने आण करण्यासाठी बसची सुविधा असल्याचं युवराज यवलुसकर यांनी सांगितलं. तर अकॅडमीच्या माध्यमातून जिल्हा आणि राज्य संघात तीस दर्जेदार खेळाडू पाठवण्याचा उद्देश असून त्यादृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याचं हरीश खंडेलवाल यांनी सांगितलं. अकॅडमीतर्फे पंचक्रोशीतील प्रत्येक शाळेत संपर्क करून गावात शिबिरं घेतली जाणार आहेत. यातून निवडक खेळाडूंना प्रशिक्षण देणं, दर्जेदार खेळाडू तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं भविष्यात या अकॅडमीचे खेळाडू भारतीय संघात आणि I P एलमध्ये खेळतील असा विश्वास आनंदा दोपारे यांनी व्यक्त केला. यावेळी भरत पाटील यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.